ओली भेळ कशी करायची ते बघणार आहोत. तर 1 चमचा तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद, त्यामध्ये 3 वाटी चिरमुरे टाकायचे आणि अशा प्रकारे 1-2 मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. तर हे चिरमुरे तयार आहेत. चिंच गुळाची चटणी करण्यासाठी अर्धी वाटी चिंच भिजू घातलेली, अर्धी वाटी गूळ, अर्धा चमचा लाल तिखट टाकून 1-2 ते 3 मिनटं अशा प्रकारे चटणी तयार करून घ्यायचं आहे. भेळ करण्यासाठी चुरमुऱ्यामध्ये 2 कांदे बारीक चिरलेले, 2 टोमॅटो, खारी बुंदी, शेव किंवा फरसाण कशाचा पण वापर करू शकता. त्यानंतर तयार केलेली चिंच गुळाची चटणी टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकायची, सर्व मिक्स करून घेऊया. हे एका मी बाउलमध्ये काढून घेत आहे. तर परत एकदा आपण राहिलेले याच्यावरती राहिलेलं टोमॅटो टाकूया, राहिलेला कांदा टाकूया, त्याच्यानंतर चिंच गुळाची चटणी टाकूया, खारी बुंदी टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर. याचा फुल व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल, एकदा नक्की बघा. अशा प्रकारे आपली ओली भेळ तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. धन्यवाद.